शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करत संत गजानन महाराजांच्या पालखीचे बीडच्या परळीमध्ये आगमन झाले आहे. मोठ्या उत्साहात परळीकरांनी संत गजानन महाराजांच्या दिंडीचे आज सोमवार दिनांक एक जुलै रोजी सकाळी आठ वाजता स्वागत केले. या पालखीचा मुक्काम परळी येथील जगमित्र संत नागा मंदिर येथे मुक्काम आहे. यावेळी नागरिकांसाठी, वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणी अल्पोपहार आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये या पालखीचा चार दिवस मुक्काम असणार आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील परळी, अंबाजोगाई, बोरी सावरगाव अशा आदी ठिकाणी या संत गजानन महाराजांच्या पालखीचा मुक्काम राहणार आहे. संत गजानन महाराजांच्या पालखीत सुमारे सातशे पेक्षा जास्त भाविक भक्त या पालखीमध्ये हजर आहेत. विठू नामाचा जयघोष करत परिसर दणाणून गेला आहे. चार दिवसाच्या मुक्कामानंतर सदर पालखी बीड जिल्ह्यातून पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे.